सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही तुमचे बँक खाते चेक केले का? सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व महिला, सर्व बहिणी, तुम्हाला खूप मोठी आनंदाची गोष्ट, तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी सांगायची आहे. तुम्ही तुमचे बँक खाते चेक केले का? मग नसेल केले तर लवकर जा, लवकर पळा, तुमचा मोबाईल चेक करा, तुमचे बँक खाते चेक करा. कारण की आजपासून म्हणजे आज म्हणजे 30 जून 2025 सोमवारपासून जून महिन्याच्या 12व्या हप्त्याला वितरणाला सुरुवात झालेली आहे. मग तुमच्या बँक खात्यात पैसे आले का? जा लवकर बघा. मग एक मिनटं थांबा, एवढ्या रात्री आता बँक कुठे उघडी असणार आहे? कारण की आता माझा व्हिडिओ तर आता रात्री आला आहे ना हा, मग एवढ्या रात्री बँक कुठे उघडी आहे? असू दे, हरकत नाही. तुमचा मोबाईल तर आहे ना, तुमचा मोबाईल तर तुमचा बँक खात्याला कनेक्ट आहे. मग पटकन तुमचा मोबाईल उघडा आणि माझा व्हिडिओ बघत असतानाच तुम्ही तुमचा मोबाईल चेक करा, तुम्हाला SMS आलेला आहे का? तुमचं बँक खातं चेक करा. तुमचं कोणत्याही बँकेत अकाउंट असू दे, महाराष्ट्र बँक असू दे, कॅनरा बँक असू दे, स्टेट बँक असू दे, कोणत्याही बँकेत असू दे, पटकन जाऊन तुमचं बँक खातं चेक करा आणि जूनचा हप्ता, 12वा हप्ता तुमच्या बँकेत 1500 रुपये आले का पटकन चेक करा आणि लगेच मला SMS करा. हां, विसरू नका बरं का SMS करायला, कारण की खूप तुमच्यापेक्षा जास्त आम्हीच धडपडत असतो, तुमच्यापेक्षा जास्त आम्हीच किती कळकळ करत असतो की बापरे, आम्हाला काही अधिकृत अपडेट मिळते का, आम्हाला काही आपले जे कोणी मंत्री आहेत, आपलं महायुतीचं सरकार आहे, त्यांच्याकडून काही बातमी येत आहे का, म्हणून आम्ही रोज सारखी धडपड करत असतो. रोज आम्ही सारखे अपडेट शोधत असतो की चला आज तरी काहीतरी अधिकृत अपडेट आपल्या हाती लागेल. महिला व बालविकास विभाग असू दे किंवा आपले मुख्यमंत्री साहेब असू दे किंवा उपमुख्यमंत्री असू दे, कोणी ना कोणी काहीतरी अपडेट देणारच, असे आम्ही दररोज शोधत असतो सर्व वेबसाईट्सवर, सर्व न्यूज चॅनल्सवर, की जेणेकरून आमच्या हाती अधिकृत अपडेट लागेल आणि लगेचच तुमच्यासाठी खूप छान मस्त महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन येऊ. यासाठी दररोज धडपड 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 आमची चालू असते. म्हणून पटकन आम्हाला लगेच कमेंट करा. हां, मोबाईल चेक केला की लगेच कमेंट करा की तुमच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता हा जमा झाला, कारण की तुमच्यापेक्षा जास्त आनंद तर मलाच होणार आहे. का?
कारण की आम्ही सगळीकडे आवाज उठवत असतो तुमच्यासाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्व माझ्या मैत्रिणींसाठी, सर्व माझ्या महिलांसाठी आम्ही सारखे घसा ओरडत असतो, आवाज उठवत असतो की लवकर हप्ता पाठवा, हप्ता का नाही येते. आणि खरंच आहे बरं का, हे सगळे यूट्यूबर्स हे सारखे प्रयत्न करत असतात की पटकन हाती अपडेट लागले की आपण पटकन व्हिडिओ बनवूया, म्हणजे जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींना पटकन सर्व बातमी कळेल, सर्व त्यांना अपडेट कळेल, म्हणजे त्यांना पटकन त्यांचा मोबाईल चेक करून बँक खाते चेक करता येईल की जूनचा हप्ता आला का ते. म्हणूनच सर्व बहिणींनी कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला म्हणून. तर लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व बहिणी, सर्व माझ्या महिला, जर आपण पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबून ऑलवर तुम्ही टच करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक बातमी, प्रत्येक नवीन योजना सर्वात आधी तुम्हाला मिळेल, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सर्वात आधी दिसेल. म्हणूनच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला आठवणीने सगळ्या बहिणींना शेअर करा हां, कारण की संपूर्ण महिनाभर सर्व बहिणी वाट बघत आहे ना जून महिन्याच्या हप्त्याची, म्हणून सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही दिलासा मिळेल आणि त्यांनाही कळेल की चला महिना संपून गेला, आज शेवटचा दिवस आला, पण काही का असेना हप्ता यायला तर सुरुवात झाली, म्हणून त्यांनाही ही आनंदाची बातमी तुमच्यामुळे, तुम्ही जर हा व्हिडिओ त्यांना शेअर केला तर मिळेल. म्हणून सगळ्यांनी हा व्हिडिओ सगळ्यांना एकमेकींना शेअर करा आणि लाईक पण करा हा व्हिडिओ, म्हणजे मला थोडंसं तुमच्याकडून मोटिवेशन मिळेल हो, मला थोडीशी तुमच्याकडून प्रेरणा मिळते, पुढचा व्हिडिओ बनवायला मला थोडी ताकद येते ना तुमच्यामुळे, म्हणून आठवणीने व्हिडिओला लाईक करा. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही हां तुम्हाला कमेंट तर करायच्याच आहे या सगळ्या. आणखीन एक कमेंट तुम्हाला काय करायची आहे माहिती आहे का, की आता आम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा दर महिन्याला 1 ते 10 तारखेपर्यंत आम्हाला हा हप्ता मिळालाच पाहिजे. म्हणजे तुम्हाला इन शॉर्ट काय कमेंट करायचे आहे की हप्ता 1 ते 10 तारखेपर्यंत पाठवा, म्हणजे आता सरकार लवकर जागं होईल आणि दर महिन्याचा हप्ता हा दर महिन्यालाच तुम्हाला लवकरात लवकर पहिल्या आठवड्यातच मिळेल, यासाठी आपले प्रयत्न. तर मी तर घसा ओरडतच आहे तुमच्यासाठी, परंतु तुम्ही पण मला साथ द्या. मी तुम्हाला साथ घालते ना, मग तुम्ही मला प्रतिसाद द्या, मला तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही भरभरून कमेंट करा की हो, आम्हाला पहिल्याच आठवड्यात दर महिन्याला हप्ता हवा. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी कमेंट केलं ना की म्हणजे सरकार जागं झालंच म्हणून समजा. आणि सरकार जागं झालं की लाडक्या बहिणींना आता यापुढे असं होणार नाही, महिना संपल्यावर हप्ता येणार किंवा मग या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात मिळणार असं होणार नाही. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आता शाळा पण सुरू झालेल्या आहेत, नवीन वह्या पुस्तकं घ्यायला लागतं, डब्यांना पैसे लागतं, परत शाळेचा खर्च असतो, परत घर खर्च असतो, दररोज दूध भाजी किराणा वगैरेला खर्च असतो. मग सगळ्या ज्या ह्या बहिणी असतात ना, दिवसभर शेतात राबणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या महिला आपल्या, सकाळी मुलांना शाळेत पाठवलं की त्याही दिवसभर काम करतात, संध्याकाळी घरी येतात, परत घरची कामं. मग कसं होतं, खर्चाला पैसेच राहत नाही ना. ज्या बहिणी महिन्याकाठी 500 आणि 1000 आणि 2000 रुपये कमवत असतील त्या बहिणी कसं सगळा त्यांचा खर्च, त्यांचं घर संसार चालवत असतील बरं. फक्त विचारच केला ना तरी अंगाला काटा येतो बघा. कारण की आज भाजी जरी म्हटली हो तरी 20 रुपये पाव, कमीत कमी 20 रुपये पाव भाजी आहे. तर तेलाचे भाव कुठे गेलेत, सगळं भाव कुठे गेलेत. तर सर्व बहिणी किराणा काय आणणार, मुलांना काय खाऊ घालणार, स्वतः काय खाणार आणि परत शाळेचा खर्च कसा भागवणार मुलांचा. त्यासाठीच आपण सर्वांनी सरकारला सांगायचं आहे की आम्हाला दर महिन्याचा हप्ता हा लवकर वेळेत देत जा. पहिल्या 10 तारखेपर्यंत आम्हाला दर महिन्याचा हप्ता हा मिळालाच पाहिजे. असं सर्व लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा, भरभरून मला प्रतिसाद द्या. म्हणजे तुमच्यासाठीच हा घसा ओरडणं सुरू आहे ना. म्हणजे बघा, यापुढेही मला लेखी अर्जसुद्धा पाठवायचा आहे. म्हणजे हा लेखी अर्ज गेला ना सरकारला, सरकारपर्यंत आपला लेखी अर्ज पोहोचला ना की सगळ्या लाडक्या बहिणींना काहीतरी तर मदत होईल माझ्याकडून, आहे की नाही, काहीतरी तरी सपोर्ट होईल की नाही. म्हणून माझे प्रयत्न सुरू आहे. मग तुम्ही सपोर्ट करा मला, म्हणजे मी पुढेसुद्धा यापुढे तुमच्यासाठी पाऊल उचलणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी भरभरून कमेंट करत राहा, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि हां, आठवणीने तुम्ही हे दोन गोष्टी पण चेक करा हां, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पैसे येणं बंद होऊन जातील. काय चेक करायचं आहे तुम्हाला, तर तुमचं DBT active आहे का, हां, कारण DBT जर तुमचं ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे जमा होणार आहे हां. कारण की बऱ्याच बहिणींनी कमेंट केलेली आहे की त्यांना मे महिन्याचा हप्ता आलेलाच नाही. मग काय कारण आहे त्या पाठीमागे, तर DBT inactive. म्हणून तुमचं DBTचे जे तुमचं खातं आहे ते तुम्हाला ॲक्टिव्ह दर महिन्याला आहे का ते चेक करणं आवश्यक आहे. तुमचं DBT जर ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला दर महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँकेत जमा होणार आहे. ज्या बहिणींचं DBT inactive आहे, म्हणजे ॲक्टिव्ह नाही, अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा येणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणी आठवणीने तुमचं DBT दर महिन्याला चेक करत जावा. आणि आणखीन महत्त्वाचं काय, तर तुमचं आधार जे आहे ते तुमच्या बँक खात्याला अपडेटेड ठेवा. तुमचं बँक खातं दर महिन्याला तुम्ही चेक करत राहा. आणि आणखीन अत्यंत इम्पॉर्टंट तुम्हाला मी सगळ्या बहिणींना सांगते की तुमचं ज्या बँकेत सर्व लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात त्या बँकेमध्ये, आता हे बँकनुसार डिपेंड आहे की बघा, उदाहरणार्थ जर तुमचं महाराष्ट्र बँकेत खातं असेल किंवा कॅनरा बँकेत खातं असेल तर तुम्हाला कमीत कमी तिथे 2100 ते 2200 रुपये तुम्हाला तेवढा बॅलन्स तुमच्या बँकेत ठेवणं हे आवश्यक आहे. नाहीतर तुम्ही जर तेवढा बॅलन्स नाही ठेवला आणि तुम्ही 2000पेक्षा किंवा 2100पेक्षा जर तुम्ही तुमच्या बँकमध्ये जर बॅलन्स कमी ठेवला तर तुमचे बँक 500 रुपये खटकन कट करून घेणार. म्हणून हे आठवणीने हे काम तुमचं लक्षात ठेवा आणि तेवढं तुम्ही काम नियमित मेंटेन करा की तुमच्या अकाउंटमध्ये 2100 ते 2200 रुपये बॅलन्स असणं हे आवश्यक आहे. आणि जर तुमचं स्टेट बँकमध्ये अकाउंट असेल तर तिथे तर तुम्हाला जास्तच पैसे ठेवावे लागतात. म्हणून आठवणीने तेवढा बॅलन्स तुम्ही जास्त ठेवत जा, म्हणजे तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. So thank you very much.